खानापूर आटपाडी मतदारसंघाला नवा चेहरा लाभणार. प्राध्यापक रविकांत भगत सर हे सामाजिक कार्यकर्ते तसेच गोरगरिबांचे कैवारी अशी ओळख असणारे भगत सर यांनी आय काँग्रेसमधून उमेदवारी अर्ज भरण्याची तयारी दर्शवली आहे. तसेच त्यांनी मुंबई येथे उमेदवारीसाठी काँग्रेस प्रदेश कमिटीकडे 20,000 फी सुद्धा भरली आहे. ते असे बोलताना म्हटलंय की हा मतदारसंघ काँग्रेसला सुटायला हवा होता, परंतु असं काही दिसत नाही याची खंत बोलून दाखवली आहे.
प्राध्यापक रविकांत जयवंत भगत, खानापूर. 286 खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी मी माझी उमेदवारी गेल्या महिन्याच्या 7 तारीख 10 तारखेला मुंबईमध्ये प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात जाऊन 20,000चा निधी भरून मी मागितली होती. आता एक महिन्यानंतर हे माध्यमामध्ये अशा बातम्या यायला लागल्या आहेत की काँग्रेसकडे उमेदवारच नाही, काँग्रेसमध्ये कोणी उमेदवारी मागितलेली नाही. यासाठी मी पत्रकारांना माझे भरलेले फॉर्म, फोटो, भरलेली निधीच्या पावत्या सगळ्या दाखवल्या आणि मी माझ्या विचाराशी कन्फर्म आहे की गेल्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघानं 17,000 मताचं लीड दिलेलं आहे. हा मतदारसंघ हा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ आहे. यामध्ये बरेच पहिले आमदार ह्यात निवडून काँग्रेस निवडून गेले आणि ह्या <clears throat> मतदानाचं घट व्हायला लागलेली आहे. यासाठी काँग्रेस उमेदवार, काँग्रेसचं मतदान शाबूत राहावं यासाठी मी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. आणि ह्या मतदारसंघात बरेच प्रश्न आहेत. विद्यापीठाचा प्रश्न अजून सुटलेला नाही, घाटमाथ्या डोंगरीचा प्रश्न सुटलेला नाही, पाणी काय सगळे अजून पोचलेलं नाही, खानापूरच्या घाटमाथ्यावर अजून सिनियर कॉलेज योजना झालेली नाही. बऱ्याच अडचणी असताना सुद्धा घाटमाथ्यावर कोण लक्ष देत नाही. यासाठी मी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. मी 100% उभा राहणारच आहे, यात काही शंका नाही.